नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या 5 लाखाच्या मैदानामध्ये आपला लाडका देव बकासूरचा सेमी क्रमांक किती? माननीय श्री विनायकरावजी मासाल साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सध्या ओपनचं मैदान चालू आहे आटपाडी येथे. कोण होईल 5 लाखाचा मानकरी, थोड्या वेळातच आपल्याला समजणार आहे. तर भावांनो, आता सेमी क्रमांक सर्वांचे निघालेले आहेत. सेमीमध्ये सर्व टॉप लढती बघायला मिळणार आहेत, कारण टॉप टॉपचे पैरे आणि सर्व सेमीमध्ये टॉप टॉपच्याच गाड्या लागलेल्या आहेत. तर आपला सर्वांची आवडती जोडी, A1 जोडी, महाराष्ट्राची लाडकी बकासूर आणि सर्जाचा सेमी क्रमांक किती? तर मित्रांनो, पुन्हा एकदा मित्रांनो, कडेनेच गाडी आलेली आहे. सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 1वर, सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 1वर बकासूर आणि सर्जाची गाडी लागलेली आहे. मित्रांनो, या सेमीमध्ये चारच गाड्या असतील. पहिले 1 ते 4मध्ये पाच पाच गाड्या होत्या आणि सेमी 5पासून 7पर्यंत चार चार गाड्या, म्हणजेच काय, सेमी 5ला चार गाड्या असतील. तर सेमी क्रमांक 5मध्ये तास 1वर बकासूर आणि सर्जाची गाडी आहे कडेनेच. या सेमीसाठी बकासूर सर्जाला खूप शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.